गिरिजा दीदी थांब.
आलीस अबोली?
बघतो तरी ही अबोली कधी.
आपण आता खाली जाऊया, खूप वेळ झाला. येतेस ना अबोली?
नाही दीदी, तुम्ही दोघे जणी जा, मी आली थोड्या वेळात.
बरं ठीक आहे, पण लवकर ये.
हा, कारण की ऊन पण खूप जास्त आहे.
अरे देवा, या दोघी येतात, मी कुठे जाऊ?
वैदेही, इथे कोणी होतं का?
नाही ग दीदी, कोण असेल? आपल्याशिवाय इकडे कोणीच नाही.
बरं, मला भास झालं.
हा, या दोघी आता गेल्या खाली. आता गच्चीवर फक्त अबोली एकटीच आहे. आता मी हिला लॉक करून घेतो मग, आणि संशय तसा माझ्यावर येणारच नाही, कारण की मी अबोलीला सांगितलं आणि घरीच थांबलो होतो. वर आत्ता तर फक्त अबोली, वैद्य आणि गिरिजा होत्या, आणि गिरिजा आणि वैद्य आता गेले आहे. संशय येणार कोणावर? गिरिजा आणि वैदेहीवर. वा अबोली वा.
आहे, अबोली इथेच आहे. अबोली, आता मर म्हणावा एकटीच गच्चीवर.
अरे, दरवाजा लावण्याचा आवाज कसं काय आला?
गिरिजा दीदी, वैदेही कोण आहे? हा दरवाजा कोणी लावून घेतला आता?
एवढा वेळ झाला, अबोली अजून का आली नाही?
अगं येईल ती दीदी, अजून 15-20 मिनिटच झाले. अगं ती बोलली होती ना की मी थोडा वेळ थांबते आणि मग येते, मग ती येईल थोड्या वेळात.
हा चल, मी जेवण करून घेते आता.
दीदी अगं मी पण येते.
15-20 मिनिटं काय, या अजून तुम्ही दिवसभर तरी वर बघायला गेलेले आहेत ना, तरी पण खाली येणार नाही.
कोणी लावून घेतला हा दरवाजा? आता गच्चीवरती मी एकटी काय करू?
आपलं जेवण अर्धा तास झाला, अबोली अजून नाही आलीये. एवढ्या वेळ ती वर काय करते?
हो, आतापर्यंत ती यायला हवी होती ना.
एक काम कर वैदेही, तू जा जाऊन बघून ये.
हो दीदी, मी आत्ता जाऊन बघून येते.
काय करत असेल ती एवढ्या वेळवरती? आल्यावरच विचारते. माणसाने इतके पण नाटक नसते करायचे. अबोली, अगं तू हे काय बोलतेस?
तेच ना, अगं मी स्वतः तुझी कडी उघडली. मला माहिती पण नव्हतं की दरवाजाला कडी लावलेली आहे कोणी.
आम्ही गेल्यावर कडी लागली याचा अर्थ असं नाही की आम्हीच कडी लावली. आम्ही तुला चांगल्या मनानेच वरती बोललो होतो, तर आम्ही तिघ जण वरती होतो, तू एकटी खाली होतीस म्हणून आम्ही तुला वरती बोलवलं होतं. आणि मला काय माहित होतं हे असं होणार आहे.